हरिपाठ शब्दाचा अर्थ काय आहे? हरिपाठ शब्दाचा अर्थ आहे, हरी म्हणजे भगवान परमात्मा, पाठ म्हणजे पठन करणं, बरं का. हरीचं पठन करणं म्हणजे हरिपाठ, हरीचं उच्चारण करणं म्हणजे हरिपाठ. लक्षात आलं का? हो, हरीचा जप करणं म्हणजे हरिपाठ. त्याच्यासाठी आपल्याला हरिपाठातलेच प्रमाण भरपूर आहेत, पण एक एक प्रमाण देतो आणि पुढे चालतो. हरीचं पठन करणं म्हणजे हरिपाठ. हरीचं पठन करणं म्हणजे हरिपाठ. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरीचं पठन केलं. पुढे हरीचा उच्चारण करणं, हरीचं उच्चारण करणं त्यालाही हरिपाठ म्हटलंय. उच्चारणी पाही मोक्ष सदा किंवा हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा, हे का नाही? हरी उच्चारण मंत्र पाही आगाध असं वर्णन केलेलं आहे. उच्चार करणं म्हणजे हरिपाठ आणि हरीचा जप करणं म्हणजे हरिपाठ. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे अंतुटेल धरणे प्रपंचाचे. हरिपाठ शब्दाचे अर्थ अनेक आहेत, पण मी तुम्हाला दोन तीन सांगितले. विठ्ठल विठ्ठल. हरीचं पठन केल्यानंतर, हरीचं उच्चारण केल्यानंतर आणि हरीचं जप केल्यानंतर फायदा काय आहे? हरिपाठातच वर्णन आहे. थोडक्यात 2 मिनिटात बघायचं आणि अभंगावर जायचं. अनेक फायदे आहेत. नामस्मरण केल्यानंतर फायदे भरपूर आहेत. पहिला फायदा सांगतो तुम्हाला. बघा, मगाशी मी प्रमाण म्हणून गेलो. हरीचं जर पठन केलं तर देह सुद्धा अपवित्र असणारा देह अपवित्रच आहे. लक्षात आलं का? हे का नाही? शरीर कसं आहे? अपवित्रच आहे. शरीर विटाळाचे आळे एवढंच नाही, शरीर कसं आहे? अपवित्र आहे. हे का नाही? अपवित्रच आहे. त्याच्यामध्ये वर्णन करताना असं म्हटलेलं आहे, अपवित्र शरीर आहे. बरं, मग अपवित्र असणारं शरीर पण नामस्मरण केल्यानंतर पवित्र होत आहे. पवित्र जीव होय देह त्याचा,
पवित्र होय
पवित्र होय देह त्याचा. हरीचं पठन जो करील ना, त्याचा देह अपवित्र असणारा पण कसा होतो? पवित्र होतो. अजून हरी म्हटल्यानंतर फायदा काय आहे बघा. जे भोग आहे, जे भोग अनुकूल होण्यासाठी, मिळण्यासाठी अनेक आपण प्रयत्न करतो की नाही, पण भोग मिळण्यासाठी सुद्धा हरी म्हटल्यानंतर भोग मिळतात. भोग शब्दाचा अर्थ आहे भुक्ती. भुक्ती म्हणजे भोग मिळतात आणि चारी मुक्ती मिळतात. भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या. नारायण हरी नारायण
नारायण हरी नारायण हरी नारायण हरी नारायण हरी नारायण हरी नारायण हरी.
भक्ती मुक्ती चारी घडी,
मुक्ती मुक्ती चारी घडी, मुक्ती मुक्ती चारी घडी.
भुक्ती नाम भोग, अनेक प्रकारचे भोग आहेत, अनेक प्रकारचे भोग आहेत, 56 भोग आहेत. त्याच्यामध्ये सुगंध वनिता वस्त्रम गीतम तांबूल भोजनम शय्याती कुसुमम जे भोगाष्टक मुदावृतम असे 8 भोग आहेत. पण हे सर्व भोग हरीचं उच्चारण केल्यानंतर मिळतात, चारी मुक्ती मिळतात. त्याच्याबद्दल हे हरिपाठात प्रमाणे वेळ आपल्याला नाही तेवढी. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चारी मुक्ती प्राप्त होत आहे.
मुक्ती साई जता पाठीला, मुक्ती साई जता पाठीला, मुक्ती साई जता पाठीला.
एका जनार्दनी हरी हरी म्हणता,
हरी हरी
एका जनार्दनी हरी हरी म्हणता,
हरी हरी हरी
मुक्ती साई जता पाठीला,
आपल्याला चार मुक्ती म्हणून जायचं होतं पुढं, पण गणेश महाराजांनी सायुज्य मुक्ती सांगितली, बाकीच्या मुक्ती सांगावं लागतील आता. विठ्ठल विठ्ठल. नाथ महाराजाच्या हरिपाठात गेले ते, नाथ महाराजाचं मंदिर बांधायला सुरुवात केलंय ना. एका जनार्दनी हरी हरी म्हणता आणि मुक्ती सायुज्यता पाठी लागेल. आणि शेवट या अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये पाविजे उत्तम निजस्थान, हे सायुज्य मुक्तीच आहे. आता सायुज्य मुक्ती म्हटल्यानंतर पुन्हा समीपता मुक्ती, लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
निश्चल मनाने ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. निश्चल मनाने ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया, लक्ष्मी वल्लभ तया.
सायुज्यता मुक्ती झाली. कोणती झाली आता? समीपता झाली. त्याच्यानंतर पुन्हा ऐका, चतुर्भुज नर होऊन ठेले.
चतुर्भुज हे मातृ पितृ भ्राता सगोत्रा,
वा वा गणेश महाराज.
मातृ पितृ भ्राता सगोत्रा, मातृ पितृ भ्राता सगोत्रा, चतुर्भुज नर होऊन
चतुर्भुज नर होऊन
आता कोणती झाली? सायुज्यता झाली, समीपता झाली, स्वरूपता झाली, स्वरूपता झाली. आता कोणती राहिली? समीपता झाली, स्वरूपता झाली. आता कोणती राहिली? स्वरूपता राहिली. वैकुंठ भुवनी घर केले.
राम कृष्ण नामे दोन्ही ज्ञानदेवा ध्याने राम कृष्ण ज्ञानदेवा ध्याने राम कृष्ण ज्ञानदेवा ध्याने राम कृष्ण वैकुंठ भुवने परते ओ वैकुंठ भुवन घर हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. वैकुंठ भुवने घर
गणेश महाराजांनी तसं प्रमाण दिल्यामुळं आपल्याला 2 मिनिटं घ्यावं लागेल. पुन्हा बसणारे म्हणले असते यांच्या 3 मुक्ती पाठ नाहीत बरं का. विठ्ठल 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 अशी शंका येते मला, म्हणून मी सांगितलं ते. म्हणजे मुक्ती चारी मुक्ती प्राप्त होतात. काय म्हटल्यानंतर? हरी म्हटल्यानंतर, आहे की नाही? अजून एखाद्याला जर भूतबाधा झाली असेल तर पळे भूतबाधा भेने ते
हरी उच्चार मंत्र
हरिपाठातलं प्रमाण आल्यावर भूतबाधा काय होते? पळते ना. तसं आमच्या पुढे आल्यानंतर हरिपाठातले प्रमाण आल्यावर टाळकरी सुद्धा दूर पळते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे नेहमीच्या संगतीत असल्यामुळे गणेश महाराजांनी काम केलं, नाहीतर एकही प्रमाण उलट येत नाही सहसा. त्याचं कारण आहे असो. चला, हरीचं पठण केल्यानंतर, हरीचं उच्चारण केल्यानंतर, हरीचा जप केल्यानंतर फायदा काय आहे? हरिपाठात अनेक काय आहेत, प्रमाण आहे बरं का. हो, आता पुढे अजून सांगतो तुम्हाला. नाथ महाराजांनी म्हटलेलं आहे, दररोज जर हरीचं पठण म्हणजे हरिपाठ दररोज घेतला तर त्याला सुद्धा फायदा आहे.
हरी कृपा होय तयावरी,
हरी कृपा होय तयावर, हरी कृपा होय तयावर.
नित्य प्रेम भावे हरी पाठ गाय. हरी कृपा होय तयावरी, हरी कृपा होय तयावरी, नित्य प्रेम भावे.
भीती नाही, सर्वांना भीती आहे, पण कलिकाळ सुद्धा दृष्टीने पाहत नाही. पण कोणाला? ज्यांनी हरीचं पठण केल्यानंतर त्याला. पण कसं पठण केल्यानंतर अगोदर अर्थ आहे का, जो कोणी नित्य हरीचं पठण करतोय आणि नामस्मरण हे सत्य आहे असं समजून करतोय आणि अमर्याद करतोय, त्याला कलिकाळ दृष्टीने सुद्धा पाहत नाही. पहिलं चरण.
नित्य सत्यामीत हरिपाठ त्यासी, नित्य सत्यामीत हरिपाठ त्यासी, नित्य सत्यामीत हरिपाठ त्यासी, नित्य सत्यामीत हरिपाठ त्यासी, कळी काळ त्यासी, कळी काळ त्यासी, न पाहे दृष्टी, न पाहे दृष्टी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
मजा आहे की नाही? मजा आहे की नाही? तुम्ही आम्ही खेळी चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. विठ्ठल विठ्ठल. हरीचं पठन केल्यानंतर अर्थात हरी जप केल्यानंतर फायदा काय? कळी काळ त्याशी न पाय. कळी काळ त्याला दृष्टीने सुद्धा पाहत नाही, त्याचा विचार आपण पुढे करू. पण कोणाकडे कळी काळ दृष्टीने पाहत नाही, थोडका थोडका विचार करायचा 2-2 मिनिटात. आणि पूर्ण अभंग 9ला 5 मिनिटं कमी असताना ज्ञानेश्वर माऊली झालीच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. जो नित्य नामस्मरण करतोय त्याच्याकडे कळीकाळ दृष्टीने पाहत नाही. नित्य नामस्मरण करणं सोपं आहे का? नित्य नामस्मरण करणं, हो, नित्य नामस्मरण करणारे भक्तच आहेत महाराज, दुसरं कोणीच नाही. हो, गीतेमध्ये आपण जाऊ, गीतेमध्ये सुंदर असं चिंतन केलेलं आहे. हो, अनन्य चेता सततम यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हो, अनन्य चेता सततम यो मां स्मरति नित्यशः. हो, तिथं नित्य शब्द आहे की नाही? नित्य नामस्मरण. त्याच्यामध्ये ज्ञानोबारायाच्या ओव्या फार सुंदर आहे. म्हणजे ऐका नाही, विषयांदळी देवणी सुंदर आहे, विषयाची सुंदर. मला सांगायचं काय, जाऊ द्या, ओव्या राहू द्या. आनंद शब्द आहे, पण तिथं नित्य नामस्मरण करणार. नंतर सततम कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रताः नमस्यन्तस्य माम भक्त्या नित्ययुक्त.
यतं उपासते.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ऐका, पुन्हा अजून आपल्याला संस्कृत बघतो, नंतर मराठी प्रमाण घेऊ, थोडं थांबा. ऐका, संस्कृतमध्ये वर्णन आहे, अजून गीतेमध्ये वर्णन आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां.
योगक्षेमं वहाम्यहम्.
फक्त नित्य शब्द आला की सरळ मुंडी हलवायची, नित्य शब्द नाही आला की असं असं करायचं, नाही नाही जमलं नाही. विठ्ठल विठ्ठल. गीतेमध्ये तर नित्य शब्द आहेच, हो, पण नित्य नामस्मरण करणारे बरं का, एका गर्गसंहितेमध्ये म्हटलेलं आहे, माऊली महाराज आहे का लक्षात? कुर्वंती शाबास.
सततं राजन भक्तिं ये प्रेमलक्षणं ते भक्ता दुर्लभा भूमौ भगवद्भाव भावना.
काय पहिलं? कुर्वंती सततम राजन, हे राजा सततम कुर्वंती सततम राजन
भक्तिं ये प्रेमलक्षणं
प्रेम लक्षण, ते भक्ता दुर्लभा भूमो.
दुर्लभा भूमौ.
जे भक्त या भूतलावर काय आहे? दुर्लभ आहे. नित्य नामस्मरण करणारे दुर्लभ आहे. नित्य नियम नामी दुर्लभ आहे. जाऊ द्या, मला असले विचार सांगतायत. नित्य नामस्मरण करणं, नित्य नामस्मरण.
नित्य नाम घोष जयाचे मंदिरे,
नित्य नाम घोष जयाची मंदिरी, जयाची मंदिरी नित्य नाम घोष. हे का नाही? नाथ महाराजाच्या हरिपाठातल्या प्रमाणे नित्य नाम घोष जयाचे मंदिर, नित्य नामस्मरण, नित्य नित्य शब्द आहे. तसं प्रमाणामध्ये सुद्धा बरेच आहे. सुखे शिव ब्रह्मानंदा गावो रामनाम सदा, सदा नित्य सतत हे एकच अर्थी काय आहे? शब्द आहे. ऐक नाही? त्याच्यानंतर नेहमी हे सुद्धा एक अर्थी शब्द आहे. आपल्या मराठवाड्यातला एक शब्द आहे सतत नित्य, याला कोणता शब्द आहे माहिती आहे का जुना? भारत मला आठवतो का? हमेशा. हमेशा हा शब्द काय आहे? एकदम जुना आहे. आठवतोय का पाटील? काय शब्द आहे? हमेशा. हमेशा प्रॅक्टिस करतोय हा पखवाजाची. लक्षात, हमेशा हमेशा ऐका, हमेशा शब्द आहे सतत नित्य. आता नित्य नामस्मरण करणार बस झालं एवढंच थोडक्यात. नित्य. आता सत्य, नामस्मरण हे सत्य आहे असं समजून करतोय, त्याला कलिकाळ दृष्टीने पाहत नाही. नामस्मरण सत्यच आहे. तुकोबारायांनी म्हणले सत्य आहे, साच आहे आणि खरं आहे.
सत्य सा.
सत्य साच खरे, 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 सत्य साच
नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधने, येणे तुटती बंधने, बंधने.
सत्य साच खरे नाम विठोबाचे. सत्य आहे, साच आहे, खरं आहे, आहे का नाही? असं समजून पण आहे खरं, खरं आहे, पण खरं समजत नाहीत म्हणा. खरं आहे असं समजत नाही. सत्य आहे, साच आहे, खरं आहे, पण असं समजून जो करतोय कळी काळ त्याशी असं आहे. लक्षात सत्य. आता नित्य सत्य. आता पुन्हा अमित. अमित म्हणजे अमर्याद. आपण म्हणतो की नाही, हा मनुष्य मित बोलतो. मित म्हणजे थोडकं बोलतो, आणि अमित म्हणजे भरपूर बोलतो, पुष्कळ बोलतो. अमित अमित म्हणजे अमर्याद, त्याला मापच नाही महाराज. जगद्गुरु तुकोबारायांना लोकांनी विचारलं, तुम्ही जरा नामस्मरणासाठी तुमची वाचा थोडी विसावा घ्या ना. तुकोबारायांनी सांगितलं, नेघे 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 माझे वाचा विसावा, आणि तुका म्हणे हवा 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 साधावा. काकड्याच्या अभंगात आहे. आणि माझी वाचा विसावा घेतच नाही. नव्हे नव्हे तुकोबाराय म्हणले, माझी वाचा अनावर झालेली आहे.
माझी माझा झाले अनावर वाचा, माझी माझा झाली अनावर वाचा, माझी माझा झाली अनावर वाचा, अनावर वाचा. रंगया नामाचा घेतला से, रंगया नामाचा घेतला. माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
पाविजे उत्तम निज स्थान, पाविजे उत्तम निज स्थान, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पाहिजे उत्तम निज स्थान, पाहिजे उत्तम निज स्थान. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना, पुण्याची गणना. पुण्याची गणना.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.